महाराष्ट्रामधल्या मराठमोळा I P S अधिकाऱ्याने आता राजकारणामध्ये उतरायचा निर्णय घेतलाय. म्हणजे घरात असणारी तगडी राजकीय बॅकग्राऊंड आणि त्यानंतर केलेल्या बिहारची निवड नेमकं काय आहे आणि कोण आहेत shivdeep lande जाणून घेऊया. shivdeep lande हे I A S अधिकारी आहेत. ते मूळ महाराष्ट्राचे आहेत. शिवदीप वामनराव लांडे असं त्यांचं पूर्ण नाव आहे. अकोल्यामध्ये त्यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालंय. पुढे त्यांनी बीटेक पर्यंत शिक्षण घेतलंय. त्यापुढे अभ्यास करून ते I P S अधिकारी म्हणून जॉईन झाले. त्यांना bihar केडर मिळालं, त्यामुळे कारकिर्दीची सुरुवात तिथेच झाली. धडाकेबाज कामांसाठी प्रसिद्ध आहेत. सिंघम या नावाने त्यांना ओळखलं जातं. डॉक्टर mamata shivtare यांच्याशी विवाहबद्ध आहेत. शिवसेनेचे माजी मंत्री असलेले vijay shivtare यांचे जावई आहे. shivdeep lande यांच्या कामासाठी त्यांनी bihar तुफान गाजवलं, म्हणजे सिंघम वगैरे नावानेही त्यांना ओळख मिळाली. याच काळामध्ये रोड रोमियोंना त्यांची चांगलीच दहशत होती. त्यांचा मोबाईल नंबर त्यांनी जाहीर केला आणि अनेक मुली त्यांना गुपचूप कॉल किंवा मेसेज करून त्रास देणाऱ्या गुंडांची नावं सांगत आणि मग त्यांची तुफान धुलाई व्हायची. त्यामुळे दबंग लांडे म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं गेलं. खाणीमध्ये खोदाई करणाऱ्यांवरती बुलढोझर चालवल्यानंतर त्यांना चांगल्याच राजकीय रोषालाही सामोरं जावं लागलं. याच प्रकरणामध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये बदलीवरती पाठवण्यात आलं. इथे सुद्धा एटीएस मध्ये त्यांनी उत्तम कामगिरी केली. आता म्हटलं जातं की लांडे यांना राज्यसभेची सुद्धा ऑफर होती, मात्र त्यांनी स्वतःचा पक्ष काढून केजरीवाल यांची गादी चालवण्याचा निर्णय घेतलाय. लांडेंनी राजीनामा दिल्यानंतर hind sena या नावाने पक्ष स्थापन केलाय. bihar बदलण्यासाठी राजकारणामध्ये आलोय असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे बिहारी नागरिक आता त्यांना किती स्वीकारतात हेच बघावं लागेल. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये बिहारच्या सगळ्या दोनशे त्रेचाळीस जागा ते लढवणार आहेत. बिहारची स्थिती आणि सध्याचे प्रश्न बघता तिथे चांगल्या नेतृत्वाची गरज आहे. पारंपरिक पक्षांच्या व्यतिरिक्त प्रशांत किशोर यांची जनसुराज्य सेना सुद्धा तिथे उभी आहे. त्यामुळे या सेनेला आता hind sena कशी टक्कर देते हेच बघावे लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.